या ठिकाणी टोलनाक्याजवळ वाडेकर बंधूंनी जे दुकानं चालू केलेली आहेत त्या ठिकाणी बेकायदेशीररित्या सिमेंटचा रॅम्प टाकला होता आणि नाला फोडला होता. या संदर्भात आवाज उठवल्यानंतर हा रॅम्प काढून घेतलेला आहे. NHIनं त्यांना याबाबतच्या सूचना दिल्या आणि त्यानंतर हा रॅम्प काढण्यात आलेला आहे. या
महामार्गालगत विनापरवाना बनवलेला रॅम्प अखेर काढण्यात आला आहे. या अनधिकृत रॅम्पचा मुद्दा उचलून धरल्यानंतर एनएचआयनं तात्काळ कारवाई करत गंभीर दखल घेतली आहे. वराडेगावच्या हद्दीत नव्यानं सुरू झालेल्या टोलनाक्यासमोर महामार्गालगतचा नाला फोडून सिमेंट कॉन्क्रीटचा रॅम्प तयार करण्यात आला होता. हा रॅम्प कोणतीही परवानगी न घेता बनवण्यात आला होता. स्थानिक नागरिकांनी या प्रकाराबाबत तीव्र संताप व्यक्त केला होता. दरम्यान या ठिकाणी कंदी पेढेवाले या नावाने वाडेकर बंधूंचा मोठा व्यवसाय सुरू होणार असल्याची माहिती मिळाली होती. या उद्योगासाठीच नाल्याचे नुकसान करून रॅम्प तयार करण्यात आल्याचा आरोप नागरिकांनी केला होता. तर आता एनएचआयकडून या अनधिकृत रॅम्पवर कारवाई करण्यात आली असून संबंधितांकडून तो रॅम्प काढून टाकण्यात आला आहे. या निर्णयाचं स्थानिक नागरिकांकडून स्वागत होत आहे. या प्रकरणाबाबत एनएचआयचे इन्चार्ज अधिकारी महेश पाटोळे यांनी सांगितले की, महामार्गालगत रॅम्प टाकण्याची कोणालाही परवानगी नाही. जिथे असे प्रकार दिसतील तिथे निश्चित कारवाई केली जाणार आहे. सध्या महामार्गाच्या रुंदीकरणाचे काम जलद गतीने पूर्ण करण्यावर आणि तांत्रिक अडचणी दूर करण्यावर आमचे प्राधान्य आहे.